मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेरमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी एका महिलेने आईच्या नात्याला काळीमा फासली आहे. माता न तू वैरिणी या म्हणीचा प्रत्यय इथे येतो. आईने स्वतःच्या मुलाला छतावरून ढकलून देत त्याची हत्या केली. या महिलेचे शेजाऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. जेव्हा महिला शेजाऱ्यासोबत नको त्या अवस्थेत होती तेव्हा तिचा 3 वर्षीय मुलगा आला. आता मुलगा वडिलांना सर्व काही सांगेल या भीतीने आईने मुलाला दुसऱ्या मजल्यावरून खाली फेकून दिले. मिळालेल्या माहितीनुसार एका हेड कॉन्स्टेबलने दुकानाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळी त्याच्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबालाही निमंत्रण पाठवले होते. त्यावेळी हेड कॉन्स्टेबलची पत्नी आणि शेजारी राहणारा व्यक्ती दोघेही सर्वांची नजर चुकवत छतावर गेले होते. त्या ठिकाणी दोघेही रोमॅन्स करत होते. तेव्हा महिलेचा 3 वर्षाचा मुलगा तिथे पोहोचला. जेव्हा महिलेने मुलाला तिथे पाहिले ती घाबरली. आपल्या कृत्याचा पर्दाफाश होणार या भीतीने आईने क्रूर कृत्य केले. तिने स्वतःच्या पोटच्या मुलाला छतावरून खाली ढकलून दिले. या घटनेच्या 4 महिन्यानंतर महिलेला वाईट स्वप्ने येऊ लागली. त्या भीतीदायक स्वप्नात तिला तिचा मृत मुलगा दिसू लागला. अनेक रात्री अशाच गेल्या. स्वप्नातून तिचा मृत मुलगा पाठलाग सोडत नव्हता. तू मला का मारले हा प्रश्न महिलेच्या मनात बिंबवत होता. अखेर महिलेने तिचा गुन्हा पतीसमोर कबूल केला. पत्नीकडून पतीला जे काही सांगण्यात आलं त्याने त्याला धक्का बसला. त्यानंतर पतीने महिलेचं पूर्ण कथन व्हिडिओ रेकॉर्ड केलं. त्यानंतर पत्नीने पोलिसांसमोर सरेंडर केलेलं आहे.